नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, तयारी केली आहे अळूवडी लावायची. तर सगळ्यात आधी कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रकचे दोन तुकडे आणि जिरं, थोडंसं पाणी टाकून वाटप करून घेणार आहे. हे आहे अळूची पानं, ज्याचे मी धागे काढून घेणार आहे आधी. हे आहे ना, हे सगळं काढून घ्यावं लागतं. तर आता हे मी हळूवारपणे काढून घेणार आहे. ही ना पद्धत जरा वेगळी आहे, मी स्वतः यूट्यूबवर पाहून केलेली आहे. पहिले ना पानं एकावर एक लावून मसाला जे आपण बेसनाचं म मटेरियल तयार करतो ना ते लावून एकावर एक पान ठेवून वडी वळवायचो अळूची. पण तसं नाही आहे, ही वेगळी पद्धत आहे. नक्की ही व्हिडिओ पहा. तर आता ना एक एक करून अशी मी सगळे जे धागे आहेत ना ते काढून घेतलेले आहेत आणि अशी बारीक चिरलेली आहे. त्यांना हे चिरायला मी अमोलला सांगितलं, कारण हाताला खाज यायची भीती वाटते मला म्हणून. तर तरी हे हाताला ना तेल लावायला सांगितलेलं मी अमोलला म्हणून. तर आता ह्याच्यामध्ये लाल तिखट मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. हे आगळ आहे कोकमाचं, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही चिंच भिजत घालून त्याचा कोळही तुम्ही टाकू शकता. आणि मगाशी आपण जी कोथिंबीर वगैरे मिक्स केलेली ना पेस्ट, ती पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. मिरच्यांचं प्रमाण थोडंसं कमी घेतलेलं आहे, कारण लाल तिखट मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे म्हणून. तर चिंच जेव्हा भिजत घालताना त्याच वेळी थोडंसं गूळ पण भिजत घालायचं, ते थोडंसं आंबट गोड तिखट अशी होण्यासाठी. आता ना ह्याच्या मिश्रणानुसार मी थोडं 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 करून बेसन घेणार आहे. तर काही जण तांदळाचं पीठ टाकतात, काही जण रवा टाकतात, आपण पण तांदळाचं पीठ टाकणार आहोत. आता ना मी हे थोडं एकजीव करून घेते हाताने, हलक्या हाताने पहिलं घेणार आणि नंतर मग जोर लावून घेणार, कारण ना पाणी ॲड करायच्या आधी ह्याचं पाणी किती निघते ना ते आपण पाहायचं आणि हे हाताने मळायला सुरुवात करायची आहे.
तर आज आहे गुढीपाडवा, तर काय करायचा विचार केलेला, गावावरून आणलेली होती पानं, म्हणून म्हटलं पानं लावून घेऊया. फणसाची भाजी केलेली आहे. लाँग व्हिडिओमध्ये ही व्हिडिओ मी टाकणार आहे, पण शॉर्टमध्येच टाकणार आहे. तर हे आपलं आता वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याच्या वड्या किती बनतात हे आपण पाहूया. अशाने ना थोडंसं नॉर्मल असं हाताला तेल लावून घ्यायचं आणि सगळं पीठ लागले ना परातीला ते काढून घ्यायचं आहे. तर इकडे सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही सफेद तीळही टाकू शकता आणि चिंच, गूळ हेही टाकू शकता. तर आता मी माझ्याकडे लाकडाची फळी आहे छोटीशी, ज्याच्यावर मी कांदे बिंदे कट करते कधी कधी. तर त्याला थोडंसं तेल लावून ना मी ही अशी वडी आता वळवून घेणार आहे. आणि स्टीलची चाळणी आहे माझ्याकडे, टोप गॅसवर ठेवलेला आहे पाणी गरम करायला, आणि स्टीलची चाळणीला ना तेल लावून घेणार आधी आणि ही वडी त्याच्यामध्ये लावणार. आता चला आपण पाहूया किती वड्या होत आहेत त्या. तर इथे मी आता चाळण घेतलेली आहे, चाळणीला तेल लावलेलं आहे आणि साधारण दोन वड्या झालेल्या आहेत. हे पाहू शकता, मध्यम आकाराच्या घेतलेल्या आहेत, जास्त मोठ्या नाहीत की जास्त लहान नाहीत, जेणेकरून कट करून डीप फ्राय करू शकतो. तुम्ही तव्यावर करू शकता किंवा तेलात करू शकता. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, छान पाणी तापलेलं आहे. तर ती चाळण आता आपण ह्याच्यावर ठेवून एक झाकण मारून पंधरा ते वीस मिनटं आपण साधारण वाफेला ठेवणार आहोत. तर चला वीस मिनिटांनी आपण ओपन करून पाहिल्यावर झाले की नाही पाहण्यासाठी हात लावून बघायचं, नाहीतर मग सुरीनेही तुम्ही ट्राय करू शकता. तर माझ्या वड्या तयार झालेल्या आहेत. थोडेसे थंड व्हायला ठेवायचे आणि मग कट करायचे. गरम गरम कट केले की त्याचे तुकडे पडतात, त्याच्यामुळे थोडंसं नॉर्मल असं थंड करायला ठेवायचे आहेत. तर ही आहे वडी. आणि आता तुम्हाला जसे हवेत तसे बारीक किंवा जाड डीप फ्राय करायची असेल ना, थोडेसे पातळच कापायचे, कारण मस्त कुरकुरीत असे होतात ते. आणि तसंही आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते कुरकुरीतच होणार. तर आता एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता हे डीप फ्राय करून घेणार आहे. हे बघा, हे असे घेतलेले आहेत मी पातळ. जाड घेतलं ना तर आतल्या साईडने ते बरोबर भाजल्या जात नाहीत ना तेलात, त्याच्यामुळे थोडेसे पातळच कापा काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर इथे तेल गरम करायला ठेवले आणि आता एक एक वड्या त्यात सोडणार आहे.
तर हे व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज श्रीखंडपुरीचा बेत होता म्हणून म्हटलं वड्या पण करूया, फणसाची भाजी करूया. ही डेली ब्लॉगमध्ये लाँग व्हिडिओ आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेलच. तर चला बाय, गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर, काळजी घ्या. छानपैकी वड्या फ्राय होत आहेत. दोन्ही बाजूने शेक लागण्यासाठी थोडं थोडं असं वर खाली करावं लागतं ते. तर छान गरम तेलामध्ये कडकडीत डीप फ्राय झालेल्या आहेत वड्या. आता त्या आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पाहू शकता वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा एकदम क्रंची आणि आतपर्यंत ते मस्त फ्राय झालेले आहेत.